Good morning. आज लेझी डे आहे, कारण वाजले बघा किती, सव्वा अकरा. ॲक्च्युली मी उठलो पावणे अकराला. आज झोपायचं वाटलं मला. आज बिलकुल काय करायची इच्छा नाही आहे, लेझी डे आहे. पण कोण आलाय बघा, हिचा आज लास्ट पेपर आहे. तडपड बघ कशी चालू आहे याची. आणि मम्मी पप्पा आलेत. Welcome to Mumbai. <laughs> आणि बघ पप्पा, पप्पा in his original form in Mumbai. <laughs> गाऊन काय
काय नाही, काय नाही, मुद्दाम झालं वजन. हा,
काय आणली?
केळी केळी कच्ची.
कच्ची केळी.
अरे एवढे केळीचा काम झाला म्हणजे भाऊ कोण वजा उचल
<laughs>
काय नाही आणलं.
पप्पा पप्पा मी टॅब चार्ज करून ठेवते,
बाकी काय
का?
कारण की आज मी आणि मम्मी ना मूवी नाईट करतोय.
हा, मी आणि मम्मी, पप्पा नाही.
<laughs>
हे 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 काय हे टॅब माझा आणि मूवी नाईट तुम्ही दोघं करणार.
हो, मम्मीने डिसाईड केली.
काय बोलते?
अच्छा, जा जा, टॅब माझा आहे, बिलकुल हात लावला यायचं नाही.
ये ना, लावला हात, लावला. आता काय करणार? आता लावला हात.
एक्झाम संपू दे समज.
आजच संपणार आहे.
काय बोलते तू?
आज तिचा परीक्षेचा लास्ट पेपर आहे ना.
ओ my God,
प्रवास कसा झाला पण प्रवास?
मस्त मस्त.
हा,
मग छान हो, शंभर काढायचं दे त्याला,
गाडी छान आहे ती. छान साखर लावली का दुसरी आणू.
ओतून टाक मग तुम्ही नंतर. आता माका नंतर
काय बोलताय?
गाडी मस्त आहे.
गाडी मस्त आहे. कुठली?
ती चांगली गाडी आहे.
कोकण कन्या. बरं आहे.
फक्त आमच्या गुजरातच नव्हतं त्याची ठीक झालं.
हा, झालं ना, झोपायला मिळालं ना.
हा, सगळ्यांना झोपायला मिळालं,
मी एक दिवस शांत राहा जरा.
ठीक आहे.
सगळ्यांना मिळालं.
आली बाबा, माझा विदाऊट शुगर चहा आला. आज तिसरा दिवस.
मी हळूहळू चहा कमी करते बघ.
Very good, very good, very good. आज तिसरा दिवस ना.
तुम्ही पण चहा कमी करा.
ब्लॅक तिसरा नाही ना, चहा पण केलं.
ए बापरे, ए बापरे, पकडा. ए गरम झालं, पकडा, काहीतरी पकडा. आता आमची Ovi शाळेत चालली आहे. हिला हे सगळं करून द्या बाबा.
हे हे करायचंच आहे.
Parenting is not easy.
का बोलले? का बोलले? का बोलले?
कशी बोलतो?
का बोलले?
Parenting is not easy म्हणजे आई बाबून सोपं नाहीये.
म्हणजे माहिती आहे मला, काम करायलाच लागतं.
तुम्हाला कसं माहिती आहे? अरे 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 अरे, जा ते घेऊन जा.
काम करणं हार्ड असतं. मग आपण तरी तरी लग्न करू शकतो. काम जा काम चांगलं झाल्यावर लग्न करू शकतो आपण.
हो ना, जा. लई लई बडबड ओव्हर आहे.
लय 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 लय.
ती चाळी मिळत नाही म्हणून आम्ही आता चाललोय ब्लॅक स्टॉम. याच्यावर कसे मावणार आम्हाला बघू बघू. हळू बसा बाबा, ये बाबा.
थांबा जरा एक मिनिट, बावडी किती उंच बाईक आहे.
मम्मीला बसायलाच नाव.
हा, एक मिनिट तर बाय. हा हा, होय, माझ्या पाया पाय ठेवायचं.
बसले बसले बाबा, मोठी गाडी आहे. बोला.
आ गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
मोरया जय.
उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
सोय हे बॅग पुढे लावा.
सो ए घ्या मोबाईल हात ठेवा. चला, आजचा पेपर चांगला द्या, मोहीम फत्ते करा.
हे काय चायनीज मध्ये नाव लिहिलंय ना? रब करून असं तर चायनीज मध्ये नाव लिहिलंय.
चला चला चला, जा. ए जा, रोड रोलर आला, आतमध्ये जा. Bye, best of luck.
फायनली आज Oviचा लास्ट पेपर आहे बाबा. घरचे सगळे आमचं परीक्षेचं महायुद्धाचं वातावरण आता जरा शांत होईल. आज संध्याकाळी येऊन बोलतायत मूवी नाईट करणार नाही होणार आहे.
संध्याकाळी बघा ना सगळं, आता काय सांगू मी?
सांगा ना, सांगा पहिले.
नाही, ती प्लेट समोर दिसेल तर छान वाटेल.
नाही ते आम्ही आता हे सामान घ्यायला आलो. आम्ही सगळं हे घेतलेलं आहे संध्याकाळच्या आयटमसाठी आणि Oviचा खुराक इकडून होलसेल मार्केटमधून.
आणि ओवीचा खुराक.
स्नॅपचॅट फटाफट.
हा मी आता एच पी गॅसमध्ये आलेलो. त्या दिवशी सिलेंडर बुक केला, पेमेंट कट गेली पण सिलेंडर काय आला नाही म्हणून चेक करायला आलो. तर काहीतरी इश्यू झालाय. तो आता मॅन्युअल बुकिंग केली आहे परत, बघूया आता येतो का. आता चाललो घरी. मित्रांनो आम्ही घरी जात होतो पण अचानक येते का इथे थांबलो बघा.
तो बेबी गणपती
मस्त आपले बाप्पा आता लवकरच येणार आहेत. हे बघा किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत. अरे बाबू ललतोय. <laughs> किती सुंदर आहे मूर्ती. इकडे बघा, इकडे पण छोटे छोटे सुंदर गणपती आहे. मस्त आहे. आणि इथे बघा हे काम चालू आहे खूप सुंदर. मन प्रसन्न होतं ना बाप्पाला बघून. तुमची प्रणिता भाज्या घेते. संध्याकाळी काहीतरी टिकी बिकी बनवणार आहे वाटतं.
ठाण्याला पोहोचलेली चार पन्नास ला.
चला फायनली आम्ही घरी पोहोचलोय.
हा, आणि मग ते ट्रेनने आली डोंबिवलीला.
प्रणिता तिच्या पप्पांशी बोलते.
हो,
माझे पप्पा व्हिडिओ बघतायत माझाच. आणि आम्ही आता जेवायला बसतोय. मम्मीला तर झोप आली एवढी. आजचं जेवण माझा फेवरेट फोडणी भात आहे. नाश्त्याचा उरला ऍक्च्युली, तो खाणार मी आता.
आता बघा अळूवडी केली आहे, पण आईंना सांगते अळूवडी केली आहे.
बोलताय
तांदळाचं पीठ जास्त झालंय.
मी तांदळाचं पीठ टाकलं, तांदळाचं पीठ टाकलंच नाही मी,
खाऊन बघितलं पण
मग ती कडक कशी झाली?
फ्राय केली.
नाही नाही, फ्राय करून
फ्राय केलं मग.
तांदळाचं पीठ टाकलंच नाही म्हणजे मी विसरली होतं. मला वाटलं आता चिकचिकीत होईल तांदळाचं पीठ, नाही तर
नाही नाही, फ्राय करून कडक नाही होत ऍक्च्युली.
मग नाही माहित मला काय
काहीतरी कडक झाली ती.
That one secret ingredient is missing.
मी नाही
चला जाऊ दे, जेवूया, भूक लागली यार. चला जेवण झालं. बायको भांडी घासते. मी थोडीशी मदत केली बायकोला भांडी पुसून लावायला. बघत नाही बघ कच्ची.
हो हो केली, पण व्हिडिओ काढायला विसरले.
हो केली पण व्हिडिओ काढायला विसरलो ऍक्च्युली. सो आता मान्य लेट उठलोय पण आज जरा लेझीच डे आहे.
पण रिच्युअल तर फॉलो केलं पाहिजे ना.
आज जरा लेझीच डे आहे आणि Oviची परीक्षा संपणार आहे. सो Ovi संध्याकाळी किंवा दुपारी झोपू देणार नाही म्हणून मी आता झोपून घेतो.
Ovi चे स्ट्रिक्ट ऑर्डर्स आहे, तिला आज कोणी डिस्टर्ब नाही.
काय बोलताय
Ovi चे स्ट्रिक्ट ऑर्डर्स आहे, आज तिला जे करायचं ते करू द्यायचं आहे आणि कोणी डिस्टर्ब नाही करायचं आहे.
बा?
त्यासाठी तिने मिल्कशेक आणि कुरकुरे मागवून ठेवलेले आहेत.
आज तांडव करणार आहे घरी ती.
आणि सकाळीच बाबांनी तिने सांगितले, आज कृपया करून रिमोट मागू नका. तिने आधीच सांगितलंय बाबांना, आज प्लीज रिमोट मागू नका, तुम्ही तुमचा मोबाईल काय ते करा, मला अजिबात रिमोट मागायचं.
बाप रे, म्हणजे आज घरात भांडणं होणार संध्याकाळी, वर्ल्ड वॉर.
आज नाही ऐकणार ती, पाच दिवस तिने टीव्ही नाही बघितलं.
हा, ते तर मानलं पाहिजे ना तिला, परीक्षेसाठी एकदम स्ट्रिक्ट. मुंबईला आल्यावर ह्यांचं रिच्युअल एकच, हे मोबाईल स्क्रोल करत बसणार आणि हे चटई लावून झोपणार कुठेतरी कोपऱ्यात. <laughs> मुंबईला आल्यावर दोनच काम आहे या दोघांना मला, है ना?
काय करणार मग? काय करू बाबा,
काय मला कामं नसतं.
हा, तुम्हाला असतात असतात, पण इतर वेळेस जास्ती तुम्ही मोबाईल.
आम्हाला कामं नाही.
ए
आता हे सगळं साफ केले, पंखे बिंखे सगळं.
ओ, पंखे साफ केले, काय बात.
मग तो काय कपडे होते ना होते, एवढे कपडे आहेत ना सगळं असू दे.
<laughs> चला आराम करा, जाऊ दे. काल प्रवास करून
आम्ही काय टावेल चांगलं नाही घ्यायचं आणत होतो, मग आता नवीन आणत जायला पाहिजे संध्याकाळी.
हा ऐकतंय का? संध्याकाळी पुदिना दही,
अजून सांगून काय त्या लिस्ट लिहून दे.
लिव.
पुदिना दही आणि उद्याला काहीतरी एक भाजी आणा.
उद्या काय, उद्या
उद्या पावभाजी करायची का? हम्म.
उद्या उद्या आम्ही इकडे जाऊन येऊ.
हा चालेल चालेल, जाऊया.
हा.
Ovi पण फ्री आहे, आम्ही पण फ्री झालो.
हा चालेल, संडेला जाऊया. चल मी उद्या
इथे काय नाही,
एक आठवड्याने Ovi फ्री झाली.
आराम करेन. हा नाही नाही जाऊया जाऊया, कारण की सेल्फी.
पार्टी पार्टी राहिली आहे ना आपली.
अरे हा ना, अॅनिव्हर्सरी पार्टी.
हा मग तेच
मग उद्या पावभाजी करूया ना.
कोण देत आहे पार्टी? पार्टी कोण देत आहे?
हो, ऑब्विसली आम्ही त्यांची.
पप्पा देणार पार्टी. नाही देणार पप्पा.
इथे नाही बोलू.
मी काय नाही बोललो का म्हणून पण बोलत नाही. चालेल, संडेला जाऊया. हो उद्या काय पावभाजी करू उद्या?
काय संडेला जा
नको नको.
नको, मग काय बनवू?
नको पाव, ते भाजी आणायला सांगा, ते आणतील संध्याकाळी.
संडेला जायचं.
हा काहीतरी भाजी आणा आणि बटाटे आणा बस.
आता मी झोपतो. ऐका, तिला आल्यावर लगेच झोपूया, मी अंथरूण घालून ठेवतो.
हा
ओके.
हो, तिला भूक लागली असेल.
हा, मग तेच ते काय खायचं असेल त्याचं झोप, आराम करू दे. एवढ्या दिवसांनी ते आता आराम घेणार आहे. ओके, तसं नाही, एक्झामच्या प्रेशर नंतर रे.
हो झोपतोच आम्ही दुपारी. हम्म.
ओके, गुड इव्हनिंग मित्रांनो. सो मी आता ऑफिससाठी लॉग इन केलंय. Ovi आमची आली दुपारी, जेवली आणि डायरेक्ट झोपली. ऑब्विसली दमली असणार. आता उठेल आणि पहिले बाबांची भांडायला जाईल, बाबांच्या हातात रिमोट असेल तर, कारण ती सकाळीच बाबांना सांगून गेली आहे की मला टीव्ही बघायचं. आता बघूया आल्यावर काय होतं ते. ते झोपली आहे तोपर्यंत मी जरा ऑफिसचं काम उरकून घेतो. शुगर डेचा तिसरा दिवस सक्सेसफुल आहे आतापर्यंत तरी. हे बघा, हे ब्लॅक कॉफी पितोय झोप उडवायला. अरे बापरे, अरे बापरे, उठली उठली, उठल्या उठल्या. ए ए बाबा, टीव्ही कडे धावली बघ. ऐ, किती दिवस
टोटल ऍक्च्युली दहा बारा दिवस तिने टीव्ही नाही
ओ my God, Ovi Ovi, अरे ओवी, मग आता किती वेळ टीव्ही बघणार आहे तुम्ही आता?
टीव्ही कुठे बरं
हा, अनलिमिटेड बघ ना, ती तोंड पण नाही धुतलं, झोपेतून उठली डायरेक्ट टीव्ही कडे आली ती.
अनलिमिटेड.
ए बाबा, आता पागल करून टाकणार. काय लावणार आहे? अरे तू रिमोट ठोकू नका. हे दे इकडे, इकडे द्या, मी चालू करून देतो. पागल रे, तोंड पण नाही धुतलंय.
धुते.
मग पहिले तोंड धुवा ना टीव्ही बघायसाठी. ओवीला टीव्ही चालू करून दिलाय मी. तर वाजलेत बघा किती, साडेपाच. रे बा, काय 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 सगळं ती ती फुल तयारीतच आली आहे, फुल तयारीत रे बाबा. कुरकुरे बिरकुरे घेऊन एकदम.
मेंकिंग कावचं पण मिल्कशेक आणलं येणार.
बापरे
आणि आज रात्री मूवी नाईट होणार आहे.
ए देवा, म्हणजे आता तुम्ही एकदम नॉन स्टॉप टीव्ही बघणार काय? जेवायला तरी उठणार ना?
मस्त टीव्ही बघ.
Enjoy enjoy. साडेसहा साडेपाच ला चालू करते, बघूया आता किती वेळ बघतात. ऍक्च्युली ती डिझर्व पण करते, कारण जसं प्रणिता बोलली, अं, ती ऍक्च्युली गावी जायच्या आधीपासून टीव्ही बघत नाहीये. सो ऑलमोस्ट दहा दिवस तिने टीव्ही बघितला नाहीये, एक तर गावी जायसाठी सुद्धा आणि एक्झाम होती म्हणून सुद्धा. सो you earn it. काय टीव्ही बघायचं यू- तुम्ही अर्न केलंय, अर्न, ओके.
काय?
पण जास्ती करायचं नाही, ओके, प्रमाणात बघायचं, असं डोकं दुखीपर्यंत नाही बघायचं, कळलं? आणि दुसऱ्यांचं पण डोकं नाही दुखलं पाहिजे. जा जा, एन्जॉय. आता वाजल्यात सव्वा सहा. ओवीचा टीव्ही चालूच आहे अजून, पण प- कुरकुरे संपत आलं ना. ये. मी चाललोय, ओवीनी जी बॅग फाडली आहे
नाही, तुम्ही फाडून दिली ओवीला.
ती शिवायला.
तुम्ही फाडून दिली.
अजून काय नाही ना? काय कलौंजी दहा ग्राम. चला, आपल्या वेळीचं कसं वेगळं होतं ना. एक्झाम संपली की आपण जायचो खेळायला मित्रांबरोबर. जे काय मी चाळीत राहायचो, तर माझ्या चाळीतले सगळे मित्र होते, त्यांच्याबरोबर मी खेळायला जायचो. पण आताच्या मुलांचं कसं आहे ना, टीव्ही, मोबाईल, हा जनरेशन गॅप किंवा आपण जी केलेली जी मजा आहे ती त्यांना कधीच कळणार नाही. पण असो, आजच्या काळाची गरज तीच आहे. गरज नाही म्हणताय ना, पण अं, आजच्या काळाला किंवा आजच्या पिढीला तेच पाहिजे. ते मोबाईल थ्रू कनेक्टेड आहे आणि आम्ही फिजिकली कनेक्टेड होतो मित्र. पण आहे मजा तर आहे. एक्झाम संपल्यानंतरचे जे स्वतःला जे आवडतं ते करायची जी मजा असते ती वेगळीच असते. तिकडे तो बघ कोपऱ्याने चाललाय, नीट बघा, तो बघा गाडीच्या समोरच आला. नशीब मेला नाही गाडी खाली मध्ये. पिल्लू आहे, गेला गटारात. तर मला उभ्या उभ्या करून देतायत आता मस्त बॅग.
बैग ब्लू कलर का चेन लगाने को दिया था.
फक्त दोन स्टिचेस मारायचे है ना.
लगाया.
अच्छा अच्छा.
हा.
हम्म.
असं पटकन मारून देतात बघा.
लगेच फास्ट सर्व्हिस आहे या अंकलने करून दिली. ओम साई कृपा बॅग रिपेअरिंग. उभे हो गया पंधरा मिनिटात. ते काय असतं मी पहिल्यांदा बघणार. कलोंजी काय रहते? कलोंजी दे ना दस ग्राम, मेरे को मालूम ही नाही. कलोंजी म्हणजे कांद्याची बी आहे, मला माहित नव्हतं. चलो, आज पावसाने दर्शन नाही दिले. अ, लक्षण पण नाही दिसत आहे पाऊस. आले
हा,
मला दिसले ना.
अरे तो आपल्या एलेक्सचा रिक्षावाला भेटला एक.
अच्छा,
त्यांनी त्यावेळेला मला ते राजूकडे सोडलं. तुम्ही एस राहता काय?
हा
म्हणलं, मग हा म्हटलं, मग चला तुम्हाला तिकडे सोडतो.
बरं आहे.
तर ते कसं एकूणच माझ्या बिल्डिंगमध्ये राहतो.
हे काय आणलंय? दही आणि
केक आहेत बा त्या होळीला म्हणून.
ओ टीव्ही बघत बसली आहे बाबा.
का
उठली आणि डायरेक्ट रिमोट घेऊनच बसली आहे.
जाऊन दे, बसू दे ना आपल्याला. होय, केक घे माझ्या बापा.
ओ my God,
कोणतं ठीक आहे?
नाही बा, कोणता केक म्हणजे वाद त्याच्यावर नाव आहे ते तर थंय उपडी करशील.
दरवाजातच. हे भगवान, मजा आहे बाबा. आता तिला सगळं बसल्या बसल्या मिळतंय.
दोन आठवडे स्ट्रगल केलंय, स्ट्रगल.
दोन आठवडे स्ट्रगल.
हा,
ठीक आहे,
तेव्हा भेंडी आणली बाबांनी.
याची भाजी आहे बारीक मेथी आहे, समुद्र मेथी.
कसली? बारीक मेथी.
तिला बघा,
बघू मी का ठीक आहे, बघते एक दिवस.
माझं टावेल आहे.
टावेल आणलं.
मग काय,
हे बघ, Oviसाठी काय आणलं. एक्झाम संपली म्हणून कशासाठी आहे?
Oviची एक्झाम संपले, चांगले पेपर जाणार म्हणून माझ्या Oviला आणि मोकळी झाली टीव्ही बघायला.
आणि
घे केकचं गुडलं
<laughs> ए बाबा, एका दिवसात संपवायचं नाही ते.
संपवणार आहे उद्याच्या एका दिवसाला संपव.
ए पागल.
बिंदास संपवतो, काय नाही.
हे बघा, यांना मी माझा टावेल वापरायला दिला तर त्यांना ते शेवटी त्यांना तो युनिफॉर्मच पाहिजे त्यांचा.
हं? नाही नाही, माझं पाहिजे.
शेवटी त्यांनी आणला लगेच बघ, ऑरेंज कलरचाच.
पाण्यात टाकू तिथे,
भगवा.
पाण्यात टाकणार.
त्या भाजी निवडतायत.
अरे आंबे बिंबे दाखव.
आंबे परत आणले, आले आल्या
मग काय, आंबे संपत नाही ते पण आणले
चायला बघ, आले नाही ते आंबे आणले. ते तुमची फेवरेट आहे समुद्री मेथी.
आम्हाला पाहिजे. गावाला गावी पण आणलेले तोतापुरी.
हो
मग काय, त्या आईला कुठून आणले.
मस्त. हे आमची प्रणिता काय बनवते बघू दे. हे काय बनतंय आता?
हे कटलेटचं स्टफिंग आहे.
मला ना मी मी बोललो माझ्या व्ह्युअर्सला की मला माहित होतं कटलेटच बनवणार आहे.
कटलेट नाही बनवायला लागणार.
ए पा मग सरप्राईज, स्टील सरप्राईज.
आलू टिक्की छोले चाट.
आलू टिक्की छोले चाट यार, खोसलं लगेच तिने एकदम. क्या बात आहे. अच्छा, हे टिक्की आहे, आलू टिक्की आहे, त्याच्यात हे टाकणार, काय डाळ.
हम्म. हो, हा चणा डाळचा मसाला हे करून स्टफिंग बनवलं.
वा, आज काय मजाच आहे. Oviची परीक्षा संपली तर फुल जल्लोष चालू आहे घरात.
मग बाळ माझं बिचारा डाळ भात आणि हे सगळं खाऊ नये आठवडाभर.
भूक लागायला लागली. किती वेळ अजून, किती वेळ लागेल?
टाइम लागेल ना.
टाइम लागेल का?
ही चटणी आहे, छोले तयार आहे तिकडे.
अच्छा, ही चटणी तयार होते, गोड चटणी.
हो, आंबट गोड असतं ना.
हम्म, ही छोले तिकडे तयार आहे. त्या लवकर करा बस, टाइम लगेगा नहीं चाहिए मेरे को, जल्दी चाहिए.
तर जायचं तवा ठेवा बघ, हा गॅस लावा ना, तवा ठेवा.
असली घी में बन रहा है बाबा. अरे वा, आज तो मजा ही जाएगा. ओवीला दोन तास झालेले आहेत, कंटिन्यू टीव्ही बघते आता. पप्पा पप्पांच्या चार भाज्या निवडून झाल्या. आणि रात्री कुठला पिक्चर बघणार आहे? टॅबवर
ए ओवी स्टोरी आणू.
जा. ओ my God, बाबांनी डिस्टर्ब केलं तिथे.
चालेल.
चालेल.
टीव्हीचा किस काढणार आहे.
हसते येडी. देवाची बत्ती लावते मम्मी आता. होय, किस काढणार आहे तुम्ही?
म्हणजे
किस किस खोबऱ्याचा किस.
पुन्हा कसं किसतात तसं ते किसतात.
नाही.
बापरे, किती वेळ झाले पप्पा?
काय
पप्पा पण एक तासाच्या वर बसलेच वाटतं, भाजी निवडतायत.
अरे भाज्या हे आपण असे असे नाही रे, सगळं ते ते माती पाती आपल्याला आवडत नाही ते.
हम्म? आता मम्मी पण बसली बघ.
काय मेंटल रे, मेंटला. ही माझी फेवरेट भाजी आहे ना म्हणून.
फेवरेट ती करता नीट आली आज पाहिजे. मला पण आवडते तशी.
मला येते करता नीट म्हणजे कसं करायचं?
आ, तेच म्हणजे टेस्ट टेस्ट.
टेस्टी होतेच ती कशी पण कर.
आणि बाय the way, आमचा सिलेंडर आला. हा बघा, आजच आला. आज आज कंप्लेंट रेज केली, लगेच आज आला. फक्त रिफंड यायचं बाकी. रिफंड येणार.
रिफंड किती पैसे भरलेस?
आठशे त्रेपन्न, पन्नास रुपये वाढले.
आठशे त्रेपन्न कसले?
आठशे तीन होते, आठशे त्रेपन्न झाले आता. फायनली छोले टिक्की सगळं सामग्री रेडी आहे. आता हे सगळं बनवून ओवी देणार मला. ओवी छोले टिक्की खात नाही का?
ते मी नंतर खाणार, माझं पोट भरलेलं आहे.
हे भटकणं चालू आहे संध्याकाळपासून.
आणि आता झाले दोन आठ वाजलेत. ओवी साडेपाचला बसली आहे.
सारखं इकडे जरा पंखा लावून बेटा, गरम झालं.
ते अजून टीव्ही बघण्यापासून उठली नाही. आता बस नाही तर थोडं ब्रेक घ्या, मग आपण नंतर मूवी नाईट करूया ना.
हा.
ओके. अरे माकड,
ओवी.
लवकर से तसेच दिसायला लागले तुम्ही. चला चला, चमचा बाजूला काढा पहिले.
आवाज नको करू.
पहिले गेली टिक्की. कसं बनवायची बघा आता ही छोले टिक्की.
दो टिक्की, उसके बाद
दो टिक्की.
छोले छोले.
काय?
छोले.
छोले.
वा, अरे पागल आहे ना, सांग ना.
तुम्ही बघा, मी बघत नाही खाल्लं.
तू तिकडे का बघत बसला?
मी हलवला कसं तुम्ही ते?
मी अजिबात नाही हलवलं. ते प्लेट जशी आहे तशीच आहे.
आधी
हम्म, माझं लक्ष नको देऊ मला.
बुंदी झालं.
थांब.
कोथिंबीर जास्ती नको मला कोथिंबीर, बस झालं.
हम्म.
तर लिंबू, ओ my God, पडला लिंबू.
हे एडिट करून टाका.
हम्म. नाही नाही, ते ठेवणार. ही बघा, ही माझी छोले टिक्की चाट रेडी आहे. आता मी खातो. आईल मारायला जातो आणि मेन आयटम विसरून जातो. टाका पापडी कुस्करून टाकायची, ते टाकलीच नाही. आह, झालं final final Okay okay.
Final final.
भरपूर वेळ थांबलो.
हा, दोन ठेवा इथे, ठेवा खाली ठेवा.
आता मी थांब. ओवी कशी राहिली माहित नाही.
ओवीने संध्याकाळी मिल्कशेक प्यायली आहे, तिने कुरकुरे खाल्ले आहे, केक खाल्लाय.
अरे मस्त आहे. हा, चांगलं आहे. मस्त.
ओवी, ओवी, आम्ही खातो हा.
काय?
हा.
हा.
तुला नको आहे?
तुम्ही या खायला इकडे द्या. तुम्ही तुम्ही या खायला.
तिला दोन कटलेट ठेवले मी साहेब.
तर फायनली आम्ही आता बसलोय मूवी नाईटला आणि आता ओवी जे पिक्चर लावणार ते आम्हाला बघायला लागणार आहे.
फ्रोझन.
तर ओवीने फायनल केलाय कुठला?
Sonic
Sonic the
the Hedgehog.
Hedgehog.
Hedgehog three. Okay, so आम्ही आता हा मूवी एन्जॉय करतो. I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळंच इन मराठी. तोपर्यंत मी Ovi Sawant तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bye bye.